नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण येऊन पोचलो आहे भिवपुरीला. तर भिवपुरी वॉटरफॉलला आपण चाललो आहोत. ते तिकडे बघताय ते Bhivpuri स्टेशन आहे, त्या ब्रिजने आपण ईस्टला आलो आहे आणि आता आपण तिकडे जाणार आहे पुढे. तिथून आपण रिक्षा करून जाऊ. हे बघू शकता पूर्ण गावात आलो आहे आपण आता. हे मंदिर आहे इथे. आपण स्टेशनवरून इथे चालत आलो आणि हा बघा हा मेन गेट आहे, म्हणजे मेन हायवे आहे. आता आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. आणि समोर बघू शकता तुम्ही डोंगर, आणि त्या डोंगरावरतीच मंदिर आहे ते बघा. जसं आता आपण हायवेला चालत जातो, उमरोली गावाला जायचं आहे. आणि इथे बघू शकता हायवेला नाश्त्याची सोय आहे, छोटे छोटे दुकानं आहेत, तुम्ही इथे नाश्ता करू शकता. आपण तिथून हायवेने चालत आलो आणि आता आपल्याला जायचं वॉटरफॉलकडे. तर हा उमरोली गाव आहे, तर उमरोली गावातून जायचं आपल्याला. हा उमरोली गावाचा प्रवेशद्वार आहे. हा तुम्ही नजारा बघू शकता, हा बघा पूर्ण सर्व हिरवागार झालेला आहे. रायगड जिल्हा लागतो आणि हे गाव आहे उमरोली, Bhivpuri. भिवपुरीमध्ये उमरोली गाव. गाव बघू शकता तुम्ही, एक नंबर वाटतंय. अजून पुढे गेल्यावरती अजून मस्त वाटेल. आणि इथे बघू शकता इथे लावणी केली आहे बघा. ह्या समोर बघताय तुम्ही हिरवागार डोंगर. आता एका पॉइंटला पोहोचलो आपण, तर इथून वरती जायचं आणि एक ग्रुप आहे आपल्यासोबत. बघा बिल्डिंगच्या राईटला हा रोड गेला आतमध्ये गावात, तर तिथून आपल्याला जायचं आहे. आपल्याला इथे जायचं आहे आणि तिथे आतमध्ये डोंगरात दिसतोय तो वॉटरफॉल. पूर्ण गावात आलो आपण. आणि हे समोर तुम्ही इथे चेंज करू शकता, बॅगाने ठेवू शकता इथे बघा बोर्ड. आता आपल्याला जायचं वरती. बघू शकता तुम्ही गावचं सीन. आणि आज सगळी कॉलेजची पब्लिक आली आहे. आज मंगळवार आहे. वॉटरफॉल तिथे. आणि हा बघू शकता तुम्ही नजारा.
ते बघू शकता, इथे चेंजिंग रूम आणि रूम पण मिळतील. ते बघा, बॅग आणि इथे ठेवू शकता तुम्ही. सर्व डोंगर हिरवागार झाला आहे. आणि आपल्या पुढे एक ग्रुप होता, तो पुढे वरती चढतोय. पुढे बघू शकता, तो आपल्यासोबत ग्रुप होता. सर्व कॉलेजची पब्लिक आली आहे. ते बघू शकता, Bhivpuri फार्म रेस्टॉरंट उघडलं आहे. आणि ते बघा स्टेसाठी, हे बघू शकता तुम्ही. बघा, हा त्यांचा मेनू आहे. आणि समोर बघताय तो आहे वॉटरफॉल, धबधबा. लोकांनी आंबे काकड्याने विकायला ठेवलेले आहेत. तर आता आपण ओढ्याच्या रस्त्याने, ओढ्याचा रस्ता लागला आहे, म्हणजे दगडी आहेत पूर्ण, हे बघू शकता तुम्ही. आता थोड्याच वेळात आपण पोचू वॉटरफॉलला. आणि इथे बघू शकता पब्लिक आहे आज, मंगळवार असून पण. आता थोडा चढाव लागलाय, मग तुम्हाला धबधब्याचा आवाज येईल ऐकायला. आणि आपण आता पोचलो आहे धबधब्याजवळ. मित्रांनो, त्यावरती वॉटरफॉल. आता आपण वॉटरफॉल खाली इथे उभा आहे, हे बघू शकता. आणि इथे काही लोक आंघोळ करतात. एक नंबर वाटलाय, जास्त पैसे वसूल झाले. सकाळी सकाळी उठलेलो आपण, खूप छान वाटते इथे. फायनली आपण हा पोहोचलो आहे.
तर इथे गर्दी वाढलेली आहे. आता आपण इथून निघूया. आणि हा वॉटरफॉलचा नजारा, आता पब्लिक यायला लागलेले आहे. आता आपण निघतोय. आपण त्या पॉईंटला जाऊन खाली आलो. आता त्या डोंगरावरती जाऊन मारून येऊ, एक राऊंड मारून येऊ पटापट. तर त्या धबधब्याच्या इथून आपण आलो आहे आणि ही वाट आहे येण्यासाठी, वरती पॉईंटला जाण्यासाठी. आणि इथे बघू शकता डोंगर आहे. तर जाऊया आपण इकडे. आणि तुम्ही वरून व्ह्यू बघू शकता, तिकडे वॉटरफॉल. इथे बघू शकता, इथे पण एक वॉटरफॉल आहे आणि तिथे पब्लिक आहे थोडी. हे बघा, हे पूर्ण पठार आहे. त्या पॉईंटवरनं आलो आपण, त्या वरती जातोय. एक नंबर वाटत. ते बघू शकता तुम्ही, तिथे डोंगरात घर आहेत वरती, वरच्या बाजूला. हा पूर्ण डोंगर, पूर्ण डोंगरावरती आला आपण आता. त्या वरच्या पॉईंटला गेलो, तिथे दोघं जण वरती गेले आणि हा पूर्ण नजारा आहे. आणि ते बघू शकता, इथे रेस्टसाठी त्यांनी घरासारखं बांधलेलं आहे आणि इथे आपल्याला तिघे जण मिळाले. तर इथे लोक मॅगी बनवत आहे. मॅगी बनवत आहे का?
हो.
वा,
काय हो गई.
एक नंबर स्मेल येतोय. नाव काय मित्र तुमचे?
माझं नाव हित पटेल आहे, तो मनीष सावंत आहे आणि तो प्राची सावंत.
आणि तुझं? माझं नाव आदित्य.
आदित्य.
हां, Aditya Mirashi.
आणि युट्यूबचं नाव?
तर मित्रांनी आपल्याला इथे मॅगी दिली आहे बनवलेली टेस्ट करायला. Thank you, सगळ्यांचे मनापासून आभार. तर त्यांनी आता मॅगी दिलेली, ते आता आपण खातोय.
मॅगीसोबत हा व्ह्यू. त्यात आपण मॅगी खातोय आणि हे आपल्या इकडचेच आहेत, तर त्यांनी आपल्याला मॅगी ऑफर केली. तर ह्या पूर्ण निसर्गाच्या वातावरणात आपण त्यांनी मॅगी तयार केली, त्यात आपण खातोय. बाय. तर आता ते टोप धुवायला चालले आणि आता आपण निघतो इथं. हे शेडमध्ये त्यांनी गरम गरम मॅगी केली होती, ती थोडीशी टेस्ट करायला दिली, एक नंबर वाटला. मॅगी खूप छान बनवली होती त्यांनी. नवीन मित्रांशी ओळख झाली. आता थोडा पाऊस पडतोय, आता आपण निघतोय खाली. वरती डोंगरावरती गेलेलो आपण त्या पॉईंटला, आता तिथून आपण उतरलो आणि तो धबधब्याकडे गेला रस्ता. आता आपण चाललो आहे Bhivpuri स्टेशनला. एवढ्या छान जागेला आता आपण निरोप देत आहोत, बघू शकता. आणि ते रिसॉर्टचं काम चालू आहे. तिथे वॉटरफॉल एकदम हिरवागार झाला आहे, तिथे बघू शकता. तर मंडळी, आपलं वॉटरफॉल बघून झालेलं आहे आणि तिथे वरती बाजूलाच डोंगर होता, त्या डोंगराच्या वरती गेलो आपण. तिथून खूप छान असं दृश्य दिसत होतं. तर आता आपण चाललो आहे घरी. तर या ब्लॉगपुरती एवढंच. आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.